एकंदरीत हे सगळ्या प्रकार मुंबाईत मुलगी होती लग्न झाली तिचे सासरे तिला मारहाण करत होते आणि तिचे सासरे तिला त्रास देत होते म्हणून ती प्रोटेक्शनसाठी पुण्यात आहे तिचे सासरे आता रिटायर्ड आय पी एस आहेत आणि पोलीसमध्ये काम करायचे पण ते आत्ता पदावरती नाही आहेत आत्ता ते निवृत्त नाहीत ते रिटायर झालेले आहेत ती वस्तु ती मुलगी प्रोटेक्शनसाठी पुण्यात येते आणि आपल्या सर्वांना माहिती होतं की हगवणे प्रकरण पुण्यात जेव्हा गाजलेलं तेव्हा बऱ्याचशा सामाजिक कार्य करणाऱ्या मुलींनी आपले नंबर आपले व्हॉट्सॲप नंबर आणि आपले कॉन्टॅक्ट नंबर हे महाराष्ट्रभर व्हायरल केलेले आहेत की प्रकरण परत कुठल्याही महाराष्ट्रामधल्या मुलीवरती होऊ नये आणि म्हणून ते आपण म्हणून सोशल वर्करनी आणि काही समाजकार्य करणाऱ्या मुलींनी त्यांचे नंबर व्हायरल केले आज आता जी मुलगी औरंगाबादवरनं आहे आतो सर्वन में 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 हो। में नहीं नहीं आता आपण सर्वांनी समजून घ्या की ही अतिशय सेन्सिटिव्ह केस असल्यामुळे मी कोणाचंही नाव घेणार नाही पण जेव्हा औरंगाबादवरनं जेव्हा ती मुली पुण्यात आली आणि तिने त्या सामाजिक कार्यकर्त्यांना कॉल केला प्रोटेक्शनसाठी तेव्हा त्यांना एका हॉस्टेलमध्ये ठेवण्याच्या आली एक दिवस एका मुलीच्या घरी शेल्टरसाठी ठेवण्यात आली आता त्या मुलींनी त्या मुलीला शेल्टर दिला होता आशरा दिला होता त्यांच्या घरी संभाजीनगरवरनं म्हणजे औरंगाबादवरनं पोलीस पलटण येते ते कोथूरच्या पोलीसचं कॉपरेशन घेतात आणि त्यांच्या घरामध्ये जाऊन धडती घेतात आता त्यांनी घरामध्ये जाऊन त्या मुलींना खांड्या भाषेत बोलणं एका प्रकारे एक महिला पोलीस होती बाकी सगळे पुरुष महिला पुरुष इन्स्पेक्टर असताना त्यांच्या खोलीत घुसणं त्यांच्या बाथरूममध्ये घुसणं त्यांच्या घरात जाणं त्यांच्या कपड्यांना हात लावणं त्यांच्या अंडर गार्मेंट अंडरवेअर्सना हात लावणं ह्या प्रकार पुरुष पोलिसांनी केला तेवढंच नाही तर त्या मुलींना मोर्धार मारहाणसुद्धा सुद्धा केलं जेव्हा त्या पोलिसांनी पोलिसांना विचारलं की विचार तुम्ही मारहाण का केली आहे आम्हाला मारताय कशाला तुम्हाला कोणता अधिकार आहे त्या पोलिसांनी त्या पोलीसला उचलून पोलीस स्टेशनमध्ये नेलं पोलीस स्टेशनमध्ये वेगळी मारहाण केली वेगळी जातीवाचक बाजू केली त्यांना त्याच्यावरनं हे पण कळलं की त्यातल्या दोन मुलगी एक मुलगी जी होती ती आडनावावरून त्या पोलिसांना जातीवाद अस जातीवादी कोथरूड पोलीस असल्यामुळे त्यांना आडनावावरनच अंदाज लावता आला की ही मुलगी दलित समाजाची तिला म्हटलं तुला उभी राहायची पण तुला इकडे बसायची पण अवकाश आहे तिला सहा तास पोलीस स्टेशनमध्ये उभं केलं होतं बाकीच्या दोन मुलींना सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये उभं राहून कानेड्या जाती वाचक केला महाराजच्या मागण्याचं अवकाश येतात तुम्हाला भूताच्या खाली घेतलं पाहिजे त्याच्याच बरोबर एक जी पोलीस इन्स्पेक्टर होती त्यांना जेव्हा क्रॉस क्वेश्चन केलं की मॅडम तुम्ही हे करत आहे तर चुकीचं करताय तेव्हा त्या पोलीस इन्स्पेक्टर या मुलींना म्हणाले की तुमचा हा ॲटिट्यूड असा असेल तर तुमचा उद्या मर्डर होईल रस्त्यामध्ये अशा प्रकारच्या मोठ्या धमक्या ह्या पोलीस प्रशासनाने इकडच्या मुलींना निघाला एवढंच नाही तर ती मुलगी जी मिसिंग होती त्यांनी सांगितलेलं की ती वन सिटी सेंटरमध्ये होती पोलिसांना माहिती असतानाही ती कुठे होती आणि वन सिटी सेंटर आता आहे की प्रायव्हेट नाही आहे वन सिटी सेंटर हे पोलिसांचंच रे रेस्क्यू होम आहे शेल्टर होम तर जेव्हा पोलिसांच्याच गव्हर्नमेंटच्या शेल्टर होममध्ये ती मुलगी जेव्हा होती तेव्हा अरेस्ट केलेल्या मुलींना किंवा ताब्यात घेतलेल्या मुलींना जापडतोब सोडलं पाहिजे एक ही महत्वाची गोष्ट आपण समजून घेऊ आता दुसऱ्या बाजूला जेव्हा त्या मुलींना अरेस्ट केलं होतं तेव्हा एका एका मुलीच्या वर्क प्लेसला ते घरमालकाला घेऊन पोचले त्या मुलीला पोलीस वर्क प्लेसमध्ये आल्यामुळे जो त्रास झाला तो वेगळा राहतो तिन्ही मुली होत्या ज्या रेंटवरती राहत होत्या त्यांच्या घरी पोलीस पोहोचल्यामुळे त्या तिन्ही मुलींना घरमालकांनी काही गरज नसताना रस्त्यावरती काढले रातोरात ही अजून एक बाब आपण समजून घेतली पाहिजे त्या त्यातल्या त्या, एका मुलीला पोलीस स्टेशनमधनं म्हणजे पहिले कोथरूड पोलीस स्टेशन मग विश्रांतवाडी पोलीस स्टेशन मग मुंडवा पोलीस स्टेशन आणि मग पायनरी सिटी ऑफिस असं करून तिला शेवटी रात्री कोंडवा का मुंडवा साईडला एक रात्री पावणे बारा वाजता सोडलं होतं तर आपण हे बघितलं की सकाळी अकरा वाजता उचललेल्या मुलीला रात्री पावणे बारा वाजता काहीही रिपोर्ट न करता सोडलं जातं तिथे दिवसभर मेंटल टॉर्चर केलं जातं हा झाला पोलिसांच्या मागणी आता दुसऱ्या बाजूला यायचं असेल तर आपण ह्याच्या लिगॅलिटीज करेल आपण ह्याच्या लिगॅलिटीज कडे लिगॅलिटीज कडे येताना आपल्याला एक गोष्ट कळेल की इकडे संभाजीनगरची किंवा औरंगाबादची जर टीम पुण्यात आली असेल तर त्याला काहीतरी ऑफिशियल कॉरेस्पॉन्डन्स असतात म्हणजे असं नसतं की औरंगाबादचे पोलीस गाडी घेऊन पुण्यात आले त्यांनी पुण्यातल्या पोलिसांना फोन केला म्हटलंय भाऊ माझ्या गाडीत जागा आहे तू येतो का माझ्याबरोबर फिरायला असं नाही होत ऑफिशियल लागतं की पुण्याची युनिट कोणत्या केसवर कशासाठी औरंगाबादच्या युनिटला मदत करते याचा ऑफिशियल आम्हाला अजून करून देत नाही दुसऱ्या बाजूला ज्या मुलीला शोध घेता घेता औरंगाबादचे पोलीस घरी पोचले हो तेव्हा त्या मुलींचे सिमकार्ड ट्रेस केले होते आता सिम कार्ड ट्रेस करायला तुम्हाला एफ आय आर दर्ज लागते त्या एफ आय आर अजून आमच्यापर्यंत दाखवली आहे किंवा एफ आय आर किंबवना दर्जच नाही झाली आणि मिसिंगच्या याच्यावरनं तुम्ही दुसऱ्या तीन लोकांचे सिमकार्ड ट्रॅकच नाही करू शकत जो माणूस मिसिंग आहे त्याचे सिमकार्ड ट्रॅक करू शकत ही एक आणि त्याच्यावर मोठी गोष्ट की ही सगळी घडली गोष्ट एक ऑगस्ट hmm. तेव्हापासून त्या तीन सामाजिक कार्यकर्त्या होत्या त्यांच्याबरोबर ज्या मदत करणाऱ्या दोन ॲडव्होकेट्स hmm. होत्या आणि त्या सगळ्या एन जी सेक्टर सेक्टरमधल्या ज्या त्यांच्या सोबतीच्या ज्या सहकारी होत्या त्या तीन दिवस झाल्या आहेत अजूनही कुठल्याही प्रकारची कंप्लेंट पोलिसांवरती दाखल झालेली नाही आपण सर्वांनी एक समजून घेऊया की कॉन्स्टिट्यूशनमध्ये असं म्हटलेलं आहे की अट्रॉसिटीची कंप्लेंट असेल ती लाबड तो घेतली पाहिजे पोलिसांनी आणि मग पुढे चौकशी होईल आता आम्हाला पोलीस चुकीचं उत्तर देतात की पहिले चौकशी होईल मग एफ आय आर आता हा कॉन्स्टिट्यूशनचा भंग आहे हा संविधानाचा भंग आहे कारण संविधानामध्ये क्लिअरली लिहिले प्रोसिजर फॉलो करतात ना की पहिली एफ आय आर होईल आणि मग त्या एफ आय आरच्या आधारित चौकशी होईल तर असं पूर्ण पद्धतीने एका बाजूला पोलीस दडपशाही करतात दुसऱ्या बाजूला पोलीस कोरींचं टॉर्चर आणि मोलेस्टेशन करतात त्या दलित म्हणून त्यांच्यावरती अट्रॉसिटी करतात त्यांना जातीवाचक खिव्या देतात आणि आता एस पी सी पी ऑफिस पासून सगळे त्यांच्या सहकार्यांना वाचवण्यासाठी एक अट्रॉसिटी किंवा एक साधी कंप्लेंट पण नाही घेत ही आपल्या समोर ठेवलेली वस्तुस्थिती आहे त्याच्या मागणी आणि साधारण किती वेळ या चर्चेला अजून लागण्याची शक्यता हे बघा किती वेळ लागेल हा फरक नाही मी तुम्हाला सर्वांना आत्तापासून सांगतोय की जोपर्यंत एफ आय आर दर्ज नाही होत तोपर्यंत आम्ही सीपी ऑफिस तरी सोडणार नाही एक दिवस लागू देत एक तास लागू देत दोन महिने लागू देत आम्ही सीपी ऑफिस सोडणार नाही आणि त्या मुलींवर त्या मुलींचा एफ आय आर कोणत्याही परिस्थितीत घ्यायला म्हणजे मूळ मागणी एफ आय आर आमची मूळ मागणी आहे की सगळ्यात पहिले त्यांनी प्रस्तुत करावं की या मु या मुलींच्या घरी घुसलेले त्याचं सर्च वॉरंट आहे मी एक एक, एक मागणी ह्याच्या युनिटला किंवा काम करत असेल तर आता औरंगाबादची युनिट डायरेक्ट कोथरूडच्या युनिटला कॉन्टॅक्ट नाही करू शकत ते सीपी ऑफिस थ्रू जायला लागतं तर सीपी ऑफिसकडे जो करस्पॉन्डन्स आलाय तो आम्हाला पुरावा पाहिजे आणि खास करून सगळ्यात महत्वाची आमची ही मागणी राहील की या मोहिनीवरती जे अट्रॉसिटी ब्रुटॅलिटी आणि पोलिसांनी टॉर्चर आहे त्याच्यावरती लगेच एफ आय आर झाला पाहिजे आता पोलिसवाले काय अपडेट म्हणतो का आत्ता पोलिसवाले आम्हाला असं म्हणत होते की अठ्ठेचाळीस तास आम्हाला लागतील चौकशी करायला आम्ही त्यांना सरळ सरळ म्हटलं की ते आम्हाला मंजूर नाही तुम्ही एफ आय आर आत्ताच्या आत्ता दर्ज करून घ्या तुम्ही अठ्ठेचाळीस तास घेत असाल तर आम्ही हे पकडू की तुम्ही एफ आय आर दाखल करायला आम्हाला सरळ सरळ नाकार देत आहे आणि जर ती परिस्थिती असेल तर आमचा पोलीस प्रशासनावरचा विश्वास उठून रस्त्यावरच्या लढाईमध्ये विश्वास येईल पण काही कारवाईच होत नाही तुम्ही आम्ही सर्व लोक थांबणार आहोत तिथे बऱ्याच इतर पक्षाची लोक सुद्धा आलेली आहेत आणि त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी येणार कालपासून आम्ही इथे आहोत आम्ही सर्व इकडे थांबून आहोत पण काही कारवाईच होत नाही वरिष्ठ स्तरावरून होत नाही सीपी स्तरावरून होत नाही तुम्ही किती वेळा असं बसणार त्या मुली आता तीन दिवस झाल्या सगळा संघर्ष करतायत मग आमचं काय आले काय अधिकारी चर्चा करतात सिटी तर आता इथं नाही आहेत वरिष्ठ अधिकारी सुद्धा कॉपरेट करत नाही त्याला जबाबदार कोण आहे त्याला जबाबदार इकडची सरकार आहे कारण माझं सरळ सरळ म्हणणं आहे की पॉलिटिकल बॅकिंग नसल्याशिवाय इतकं कोणी माजुरडेपणा करणार नाही हा माझा सरळ सरळ म्हणणं आहे जोपर्यंत पॉलिटिकल बॅकिंग नसेल तोपर्यंत तो औरंगाबादची टीम पुण्यात येऊन हा राडा करणं मुलींना छळ करणं मुली